आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मूळ ओबीसी उमेदवारांनाच संधी द्या, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये आमदार आणि खासदारांना स्पष्ट सूचना. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपची ताकद वाढली. ठाकरेंचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंना शह दिल्याच्या चर्चांना जोर. काहीही चुकीचं केलं नाही, पुढे देखील चुकीचं करणार नाही, मुंढवा जमिनीच्या प्रकरणावरती Ajit Pawar यांचं स्पष्टीकरण. याआधीही सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काहीही आलं नसल्याची अजित पवारांनी करून दिली आठवण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणामध्ये रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या, मातोश्रीवरती नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉड टॅक्सीसाठी एमएमआरडीए कडून सर्वेक्षण, ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अशी औलाद आहे की ती सत्तेशिवाय जगू शकत नाही, शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का असाही सवाल. बिहार विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार थंडावला. एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबरला मतदान, तर बिहारचा कौल कुणाला चौदा नोव्हेंबरला फैसला. नंदुरबारमध्ये देवगोई घाट परिसरामध्ये स्कूल बसचा भीषण अपघात, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर सतरा जण गंभीररित्या जखमी. आणि सांगलीतल्या तासगावमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार, विजेत्यांना फॉर्च्युनर, थार आणि ट्रॅक्टर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.